श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीसमध्ये गुढीपाडवा नक्की कधी आहे, आठ एप्रिलला आहे की नऊ एप्रिलला आहे, तसेच पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणत्या शुभमुहूर्तावरती आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे, तसेच आपण गुढीसाठी जी साडी वापरतो परंतु कोणत्या प्रकारची साडी गुढीसाठी चुकूनही आपल्याला वापरायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू मराठी वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि हा जो सण आहे तर तो मराठी वर्षाच्या पहिल्याच दिवशी येत असतो.
याच दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येत परत आले होते.
विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. या दिवशी मोठ्या गोष्टींची खरेदी केली जाते, जसं की घर खरेदी करणे असेल, सोने खरेदी करणे असेल. सोने खरेदी करण्यासाठी तर हा जो आहे तर अत्यंत शुभ असा मुहूर्त मानला जातो. या दिवशी केलेल्या सोन्याची खरेदी आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी घेऊन येत असते, सुखसमृद्धी घेऊन येत असते आणि हे सोने मोडण्याची कधीही वेळ येत नाही अशी सुद्धा मान्यता आहे. तर या सोन्यामध्ये आपल्या धनामध्ये वाढच होत असते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. धनधान्य सुखसमृद्धीसाठी हा दिवस जो आहे तर तो अतिशय खास असा दिवस मानला जातो आणि यावर्षी गुढीपाडवा जो आहे तर तो नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी जी आहे तर ती आठ एप्रिल रोजी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ एप्रिलला रात्री साडेआठ वाजता संपणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा नऊ एप्रिलला मंगळवारी आहे. गुढीपाडवा म्हणजे सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक आहे. घरावर गुढी उभारल्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात, आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते, आपल्याला सौभाग्य मिळते आणि या दिवसापासूनच वसंत ऋतूची सुरुवात सुद्धा होत असते. तर असा हा गुढीपाडवा जो आहे तर तो यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला नऊ एप्रिलला आलेला आहे. आता गुढी कोणत्या शुभमुहूर्तावरती आपल्याला उभारायची आहे तर बघा, हा जो आहे तर तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि साडेतीन जे मुहूर्त आहेत तर हे सर्व जे मुहूर्त आहेत तर ते शुभ असतात. म्हणजे या दिवसाचे सर्व तास जे आहेत किंवा सर्व मिनिटे आपण म्हणू शकतो तर ती शुभ असतात. परंतु गुढी जी आहे तर ती सकाळ सकाळी उभारली जाते, म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर, सूर्य उगवल्यानंतर जेवढ्या लवकर आपल्याला गुढी उभारायला जमेल तेवढ्या लवकर आपल्याला ती उभारायची आहे. आणि गुढी कधी उतरवली जाते तर सूर्य मावळण्याच्या अगोदर गुढी जी आहे तर ती उतरवायची असते. गुढीची जी दिशा आहे तर बघा, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला किंवा तुम्ही अंगणात जरी गुढी उभारणार असाल तरी सुद्धा आपला जो दरवाजा मुख्य आहे तर त्याच्या उजव्या बाजूला ही गुढी येईल, तर अशा पद्धतीने आपल्याला उभारायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जर काही सुतक आले तर मात्र आपण गुढी जी आहे तर ती उभारू शकत नाही. आणि जर पिरियड्स असतील तर मात्र घरातील दुसऱ्या स्त्रीने किंवा घरात आपल्या जे पुरुष आहेत तर त्यांनी गुढी उभारावी आणि गुढीची पूजा करावी. गुढीसाठी जो नैवेद्य असतो तर तो कडुनिंब, गूळ आणि हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती एकत्र मिक्स करून हा नैवेद्य जो आहे तर तो गुढीसाठी दाखवला सुद्धा जातो आणि घरातील सर्व सदस्यांनी हा ग्रहण सुद्धा करायचा असतो. त्याप्रमाणेच गुढीपाडव्याला पुरणपोळी, श्रीखंड पुरी तर असा सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. आता गुढीसाठी आपण जी साडी वापरणार आहोत तर ती साडी कशी असावी, तर ही साडी जरीची किंवा काठपदर साडी असावी. परंतु हे गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला कोणत्या प्रकारची साडी ही चुकूनही गुढीसाठी नेसवायची नाही. तर सर्वात अगोदर आपण रंगाचा विचार करूया. रंगांपैकी तुम्ही लाल, पिवळी, गुलाबी तर असे जे रंग आहेत जे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्याचे शुभ फळ त्या त्या रंगानुसार प्रदान करत असतात, तर आपण अशा रंगांच्या साड्या गुढीसाठी निवडू शकतो. लाल रंग जो आहे तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, आपल्याला माहीत आहे. पिवळा रंग जर आपण वापरला तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. तर अशा प्रकारे या रंगांमध्ये तुम्ही रंग जे आहेत तर यापैकी रंगांची साडी आपण गुढीसाठी वापरू शकतो. परंतु चुकूनही आपल्याला पूर्णपणे पांढरा रंग आणि काळा रंग जो आहे तर त्या रंगाची साडी गुढीसाठी वापरायची नाही. त्याप्रमाणेच अजून कोणत्या प्रकारच्या साड्या गुढीसाठी वापरू नयेत, तर नवीनच साडी ही गुढीसाठी वापरायची आहे. धुतलेली किंवा आपण स्वतः नेसलेली साडी असेल आणि ती धुतली जरी नसेल तरीसुद्धा आपण एकदा नेसलेली साडीसुद्धा आपल्याला गुढीसाठी वापरायची नाही. नवीन कोरी साडीच गुढीसाठी घ्यायची आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला एखाद्याने गिफ्ट स्वरूपामध्ये किंवा आहेरामध्ये जर साडी दिली असेल तर अशी साडीसुद्धा म्हणजे दुसऱ्याकडून आलेली साडीसुद्धा गुढीसाठी वापरू नका. तर गुढीसाठी तुम्ही साधी सिंपल साडी जरी नेसवली तरी चालेल, परंतु ही साडी नवीन आणि आपण स्वतःच्या खर्चाने म्हणजे आपण स्वतःच्या पैशातून घेतलेलीच ही साडी असावी याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. भेट स्वरूपात आलेली किंवा आहेरामध्ये आलेली साडीसुद्धा आपल्याला गुढीसाठी वापरायची नाही. तर साडीच्या बाबतीत आपण ह्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी विचारात घेऊनच गुढीसाठी साडी नेसवायची आहे. म्हणजे रंगांचा सुद्धा विचार करायचा आहे. तुमच्याकडे कितीही छान साडी असेल आणि जर त्या साडीचा रंग काळा असेल किंवा पूर्ण पांढरा असेल तर आपल्याला हे जे कलर्स आहेत तर ते मात्र वर्ज्य करायचे आहेत.